श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण जात आहोत कमलेश्वर महादेव मंदिर, लोहारा, यवतमाळ. बस थोड्याच वेळात आपण मंदिराच्या मेन कमानीपाशी पोहोचू आलो आहोत. मित्रांनो, ही मंदिराची मेन कमान आहे. ह्याच्यावरती लिहिलेलं आहे श्री कमलेश्वर महादेव मंदिर लोहारा सिंहद्वार. ह्या कमानीला सिंहद्वार असे नाव दिलेले आहे. आता आपण कमानीच्या आत मेन गेट आहे मंदिराचे, तिथे आलेलो आहोत. जास्त गर्दी नाही आहे. सोमवारच्या दिवशी फार भाविकांची गर्दी असते इथे. मित्रांनो, आपण आता मंदिराच्या आतमधल्या परिसरात आलेलो आहोत. मित्रांनो, हे जे मंदिराच्या परिसरात पिंपळाचे झाड दिसते ना, हे झाड खूप प्राचीन आहे. कमीत कमी हे 1500 वर्ष त्यापेक्षाही प्राचीन आहे. मित्रांनो, इथेच एक संतांचे मंदिर आहे, तिथचे आपण दर्शन घेऊ. छोटूसे देऊळ आहे. त्यानंतर आपण ह्या मंदिराच्या परिसरात प्राचीन पाण्याचे कुंड आहे, फारच सुंदर आहे. आपण त्या पाण्याच्या कुंडाकडे जाऊ. आधी आपण महाराजांचे दर्शन घेऊ. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या परिसरात मंदिराच्या शेजारीच एक प्राचीन असे पाण्याचे कुंड आहे. तुम्हाला पावसाळ्याच्या दिवसात ह्या कुंडामध्ये कमळाची फुलं सुद्धा बघायला भेटतील. आता आपण इथेच दत्त मंदिर आहे एक छोटूसं, आपण तिथे दत्त मंदिरात दर्शनासाठी जाऊ.
मित्रांनो, आता आपण महादेवांच्या दर्शनासाठी जाऊ. मित्रांनो, हे जे महादेवाचे मंदिर आहे हे 1500 वर्षापेक्षाही प्राचीन आहे. आणि मित्रांनो, ह्या मंदिराचे बांधकाम जे आहे हे अखंड एक दगड मोठा, त्याला असे नक्षीकाम करून फारच सुंदर असे मंदिर तयार केलेले आहे. मित्रांनो, हे नंदीजी आहेत. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. जय श्री गणेश, जय हो गणपती बाप्पा. ओम नमः शिवाय. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये प्राचीन मंदिर मनदेव असे म्हटले जाते, आपण मनदेवाचे दर्शन घेणार आहोत. तर प्लीज मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की.